स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ।
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, तुम्हालाही जर ही लक्षणे दिसत असतील तर याचा अर्थ तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे. कुंडलिनी शक्ती तीन प्रकारच्या अवस्थांमध्ये जागृत केली जाऊ शकते, जसे की ध्यानाच्या माध्यमातून जागृत केली जाऊ शकते, देवतांच्या माध्यमातूनही जागृत केली जाते आणि निरंतर मंत्रजपाद्वारेही कुंडलिनी शक्तीस जागृत केली जाऊ शकते. आपली जी कुंडलिनी शक्ती असते ही पूर्ण ब्रह्मांडाची एक अशी शक्ती असते जी आपल्या पूर्ण शरीरामध्ये विद्यमान होत असते आणि या संसारामध्ये जेवढी पण कार्य होतात ते कुंडलिनी शक्तीच्या प्रभावानेच होत असतात. जेव्हा कोणत्या व्यक्तीची कुंडलिनी शक्ती जागृत होते किंवा मग होत असते तेव्हा त्या व्यक्तीमध्ये आपोआपच काही असे गुण येण्यास सुरुवात होते जे की एका सामान्य व्यक्तीमध्ये असत नाही. आणि जी लोक या गुणांना समजतात, या गुणांच्या संकेतांना समजतात की माझी कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे किंवा मग जागृत झालेली आहे, तर मग ते आपल्या या शक्तीला कोणत्याही दिशेस लावू शकतात. तर भक्तो, आज मी तुम्हाला हेच सांगण्यात जात आहे की तुम्ही हे कसे ओळखू शकता की तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे. जसे की मी तुम्हाला आधीच सांगितले आहे, मंत्रजपाद्वारे तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होते, देवतांद्वारे तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होते. जसे की कोणत्या व्यक्तीच्या अंगात देवाचे वारे येत असेल तर तीही व्यक्ती कुंडलिनी शक्तीला जागृत करू शकते आणि ध्यानाच्या माध्यमातून कुंडलिनी शक्ती जागृत होते. ज्यांच्यामध्ये मंत्राद्वारे कुंडलिनी शक्ती जागृत होते ती खूपच तीव्र असते आणि ही मंत्रजपाद्वारे जी कुंडलिनी शक्ती जागृत होत असते तिची लक्षणे आणि अनुभवही विलक्षणच असतात. तर यासाठी बघतो तुम्हाला मंत्रजप निरंतर केला पाहिजे. मग जरी तुम्ही चालता फिरता मंत्रजप करा किंवा मग तुम्ही ध्यानाच्या माध्यमातून करा, एका स्थानी बसून मंत्रजप करा. कुंडलिनी शक्तीमध्ये वेगवेगळ्या देवतांचा वास असतो. आपले जे सप्तचक्रे असतात त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या देवतांचा वास असतो आणि जशी कुंडलिनी शक्ती वरच्या स्थानी पुढील चक्रांच्या वर जाते तस तशी त्या देवतांची कृपा तुमच्यावर होण्यास सुरुवात होते आणि त्याचबरोबर त्या देवतांच्या संबंधित असलेले गुणही तुमच्यामध्ये वास करण्यास व उतरण्यास सुरू होतात. या तर मग बघतो मी आपणास सांगू इच्छितोय की कशा प्रकारे तुम्ही हे जाणून घेऊ शकता की तुमच्यामध्ये कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे. या व्हिडिओला अगदी ध्यान देऊन ऐका, जेणेकरून की तुम्हाला यातील प्रत्येक गोष्ट अगदी बारकाईने समजून येईल. ही माहिती बघतो फारच सुंदर आहे. सर्वप्रथम पहा की जेव्हा पण कुंडलिनी शक्ती जागृत होते तर तुम्हाला तुमच्या आज्ञाचक्रावर काही गोष्टी दिसण्यास सुरुवात होते. तर येथे आज्ञाचक्र म्हणजे नेमकं काय बघतो की तुमच्या दोन्ही भुवयांमधील मध्यस्थी असलेले स्थान जेथे आपण टिळा लावतो. जसे तुम्ही पूजा करण्यासाठी बसता आणि तुम्ही तुमचे डोळे बंद करता तर तुम्हाला तुमच्या आज्ञाचक्रावर खूप साऱ्या गोष्टी दिसण्यास सुरुवात होते. जसे की कोणी देवी देवतांच्या काही आभूषणे तुम्हाला दिसून येत आहे किंवा मग त्यांची कोणती शस्त्रे अस्त्रे दिसून येत आहे, त्यांचे मुखमंडळ तुम्हाला दिसून येत आहे किंवा त्यांचे चरण तुम्हाला दिसून येत आहे किंवा मग अशी कोणती अन्य व्यक्ती तुम्हाला तुमच्या आज्ञाचक्रावर दिसून येत आहे. तर काही लोकांच्या आज्ञाचक्रावर असे जाणवते की जशा मस्तकावर काही मुंग्या फिरत आहे आणि जेव्हा ते हात लावून पाहतात तर असे काही असत नाही. तर बघतो ही सर्व लक्षणे तुमच्या कुंडलिनी शक्तीची जागृत होण्याचीच असतात. त्याचबरोबर कमरेच्या वरच्या भागावर असे जाणवते की काहीतरी चालत आहे, जसे की कोणता साप फिरतो आहे आणि कमरेच्या वरच्या भागावर काही गोष्टी वरील स्तरावर सरकत आहे असे तुम्हाला जाणवू लागते. तुमची कमर जी आहे ती सुन्न पडून जाते आणि त्याचबरोबर तुमच्यातील जेवढे पण निगेटिव्ह विचार असतात ते तुमच्यावर प्रभावित होत नाही. ज्या लोकांची कुंडलिनी शक्ती जागृत होते त्यांच्यावर कधीही नकारात्मक निगेटिव्ह विचारांचा, गोष्टींचा कोणताच प्रभाव होत नाही. मी आपणास सांगतो की जेवढे पण निगेटिव्ह विचार असतात त्यांच्याच कारणांमुळे कोणत्याही दुर्घटना घडून येत असतात. जसे की काही लोक फाशी लावून घेतात, काही लोक कोणत्या प्रकारे आत्महत्या करतात. तर हे सर्व निगेटिव्ह विचारांचाच प्रभाव असतो. जसे काही लोक कोणते चुकीचे कार्य करतात, चुकीचे कार्य किंवा वागणूक हे कोणती व्यक्ती तेव्हाच करत असते जेव्हा त्या व्यक्तीवर नकारात्मक विचार जकडून जातात. तर कुंडलिनी शक्ती जागृत झाल्याच्या नंतर तुमच्यावर नकारात्मक विचारांचा प्रभाव होत नाही, तर तुमच्यात सकारात्मक विचारांचा भर पडून तुम्ही त्या सकारात्मक विचारांच्या शक्तीच्या बळावर योग्य व सटीक निर्णय घेऊ लागता. तर बघतो त्याचबरोबर बऱ्याच प्रश्नांची, अडचणींची उत्तरे तुम्हाला स्वतःहून आपोआपच मिळण्यास सुरुवात होते. जसे तुम्ही कुठे जात आहात, चालता फिरता आहात आणि तुमच्या मनात काही तुम्ही विचार करत आहात, तर त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आपोआपच सापडू लागते. जर तुम्ही कुठे बसला आहात, झोपला आहात, म्हणजेच की कोणत्याही अवस्थेत तुम्ही आहात, अपवित्र अवस्थेत सोडून, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातात. त्याचबरोबर तुमच्या शरीरात काही झटके लागणे, शिरशिरी येणे, अंगावर काटे उभे राहणे अशा प्रकारची लक्षणे तुम्हाला जाणवू लागतात. खास करून जेव्हा तुम्ही पूजापाठ करत असता अशावेळी तुम्हाला हे पाहण्यास मिळते. त्याचबरोबर कुंडलिनी शक्ती जागृत होण्याच्या कारणामुळे तुमचे शरीर गरम होण्यास सुरुवात होते आणि ही जी गरमी असते ती थंडीमध्येही तुम्हाला जाणवू लागते. जसे की तुम्ही काही लोकांना पाहिलेच असेल की ते लोक बोलतात की मला थंडीमध्येही खूप गरमी होते, तर हे लक्षण कुंडलिनी शक्ती जागृत होण्याचेच असते. तसेच बघतो येथे मी आपणास सांगू इच्छितोय की असे नाही आहे की ज्यांची कुंडलिनी शक्ती जागृत होती त्या लोकांना त्या शक्तींविषयी पूर्णपणे माहिती होते, तर त्यांनाही एका पारमार्थिक श्रद्धेची, भक्तीची आवड असलेल्या गुरूंचे मार्गदर्शन घेणे आवश्यक असते, जेणेकरून ही लोक अशा शक्तींचा योग्य उपयोग करून तिथे त्यांची विलक्षण अनुभूती घेऊ शकतील. कारण काही लोकांना अशा शक्तींविषयी माहीतच पडत नसते आणि नाही ते यांना ओळखू शकत असतात.
बघतो, काही लोकांच्या सोबत काही अशा घटना घडून येण्यास सुरुवात होते की ज्या तुमच्या कुंडलिनी शक्तीशी जोडलेल्या असतात. जसे की मी आपणास आधीच सांगितलेले आहे की काही घटनांच्या विषयी तुम्हाला आधीच माहीत पडते किंवा मग तुम्ही काही अशा गोष्टींवर नियंत्रण करू लागता, जसे की जी कामे तुम्ही करू शकत नव्हता ती आता तुम्ही करू शकता. तसेच काही वाईट व चुकीच्या कामांना तुम्ही सोडून देत आहात, काही सवयींचा तुम्ही त्याग करत आहात, तर काही अशा शक्ती व विचार त्यांच्यात उत्पन्न होऊ लागतात आणि मग हे ओळखूही शकत नसतात की असे माझ्यासोबत का घडत आहे, की पहिल्यांदा मी असा नव्हतो, असा विचार करत नसायचोच आणि मी आता असा का बनत आहे, असा का घडत चाललेलो आहे. तर बघतो, येथे जर तुमचा कोणी गुरु असेल तर तुम्हाला हे माहीत पडते की तुमची कुंडलिनी शक्ती जागृत झालेली आहे आणि ती कोणत्या चक्रापर्यंत पोहोचलेली आहे. त्यानंतर त्या चक्रावर कोणत्या देवतेचा वास आहे आणि त्या देवतेचा कोणता गुण तुमच्यामध्ये आलेला आहे आणि आता तुम्हाला पुढील चक्रापर्यंत त्या कुंडलिनी शक्तीला पोहोचवण्यासाठी काय केले पाहिजे. कारण काही लोक यात चूक करतात, मग त्यांना याचे काही नुकसानही होऊ शकते. तर या गोष्टींना ध्यानात ठेवा. एका योग्य व अचूक दिशेनेच तुम्हाला जेव्हा ही लक्षणे दिसू लागतील तेव्हा एका योग्य गुरुचे मार्गदर्शन नक्कीच घेणे गरजेचे आहे, जेणे की योग्य मार्ग व निर्देश तुम्हाला मिळू शकेल. तर बघतो, मला आशा आहे की तुम्हाला ही एक खूपच सटीक आणि योग्य अशी कुंडलिनी शक्तीविषयीची ही माहिती तुम्हाला नक्कीच पसंत आली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.